त्याला ढवात खोलवर घेऊन गेली. तिला पोहता येत होतं. दोन पुरुष खोल पाण्यात बुडी मारून तिने लंगड्याचं प्रेत कातळाला बांधून टाकलं, ते फुगून वर येऊ नये म्हणून. प्रेतच मिळालं नाही तर तो बेपत्ता झाला असं लोकांना वाटेल, त्याचा खून झाला हे कळणार नाही याची तिला खात्री होती. आणि तसंच घडलं. काही दिवसांनी प्रभा विभा, वसंत्या, केशा देखील असं काही घडलं होतं हे विसरून गेले. पुन्हा टवाळ्या करायला लागले. कृष्णा त्या दिवशी डोहावरून लवकर माघारी आल्याने त्याला काही ठाऊकच नव्हतं. त्यानंतर तो शिकायला शहरात निघून गेला. पण खून लपवता येतो, पाप लपत नाहीत. दहा वर्षांनी पोरं मोठी करती सवरती झाल्यावर अचानक डोहाचा कोप झाला. कुणालाही न सांगता नदीऐवजी डोहावर मासे धरायला गेलेले तिचे दोन्ही लेक डोहात बुडाले. मंदाला हे कळताच ती वेडीपिशी झाली. डोहाकडे धावली, पण उशीर झाला होता. त्यांची फक्त प्रेतच हाताला लागली. मग त्यानंतर एका पाठोपाठ एक केशा, वसंत्या आणि वसंत्याच्या कार्याला गावी आलेला किसन्या सर्वच डोहाला बळी पडले. डोहातील जळाने त्यांना साद घालून आपल्याकडे बोलावून घेतलं असं लोक म्हणायचे. पण मंदाला ठाऊक होतं की हा जळ दुसरा तिसरा कोणी नसून लंगड्या बाळाचा तृप्त आत्मा आहे. प्रश्न इतकाच होता की तो आता दहा वर्षांनी कसा काय प्रकटला. साल एकोणीसशे पंच्याण्णव, प्रभाविभाच्या दुर्दैवी मृत्यूपूर्वी योगसाधना करणारा अघोरी देशभ्रमणासाठी दक्षिणेकडे निघाला होता. कोकणातील गिरीशिखरांनी, दाट वनांनी त्याला भुरळ घातली. तो काही काळ इथेच रमला. फिरता फिरता रानवाटेने डोहाजवळ येऊन पोचला. हिमालयातील हाडं थिजवणाऱ्या थंडीची सवय असणाऱ्या त्या योगी पुरुषाला कोकणातील दमट उष्म्यापासून दिलासा देणारं डोहाचं काळंशार पाणी पाहून पोहण्याची इच्छा झाली. त्या डोहात पाणदिवड होते, विषारी सर्प तरंगत होते, कदाचित मगरीही असतील. पण एका अघोऱ्याला कसली फिकीर आणि कसली चिंता. तो सरळ त्या कपटी डोहाच्या काळ्या कभिन्न पाण्यात उतरला. तरंगणाऱ्या शैवाळाचा हिरवा पडदा कापत कापत अगदी मध्यापर्यंत पोचला. पाणी बऱ्यापैकी खोल आहे हे कळल्यावर त्याने हातपाय मारायचे थांबवले आणि तलवारीसारखा सरळ आत बुडाला. थेट तळाशी गेला आणि तिथल्या चिखलात पद्मासनात बसून डोळे मिटून महादेवाचे ध्यान करू लागला.
परंतु फार वेळ झाला नसेल आणि त्याला कुणाचं तरी रडणं ऐकू आलं. निष्पाप जीवांचं कोवळं आक्रंदन. हिमालयाच्या गिरीशिखरांवर घोंगावणाऱ्या हिमवादळांनी किंवा वन्यश्वापदांच्या हिंस्त्रक डरकाळ्यांनी देखील कधी ज्याची समाधी भंग झाली नाही, तो अघोरी आज या आकांताने कासावीस झाला. त्याने डोळे उघडले. मुळातच गढूळ असलेलं डोहाचं पाणी त्याच्या हालचालींनी तळाचा गाळ उसळून घटकाभरापूर्वी आणखीच मलिन झालेलं. पण आता त्याच्या स्थिर बसण्याने गाळ निवळला होता. पुन्हा तळाच्या चिखलाशी एकजीव झाला होता. त्याने आपले तेजस्वी डोळे उघडले. समोरच्या जलमग्न कातळाला सडक्या वेलीत अडकून राहिलेल्या हाडांचा सापळा दिसला. तो फार मोठा नव्हता, म्हणजे ते एक मूल असावं, दहा बारा वर्षांचं. उजव्या पायाची हाडं क्षीण वाटली. तो लंगडा असावा. हे आक्रंदन त्याच्याच तृप्त आत्म्याचं होतं. अकाली गेलास पोरा, काय घडलं होतं? कशात गुंतून राहिला आहेस? तुला मोक्ष का मिळाला नाही? ओठही न उघडता त्या अघोऱ्याने प्रश्न विचारला. जणू आत्म्याचा आत्म्याशी संवाद चाललेला. पुन्हा तसंच जिव्हारी लागणारं रडणं. मग अचानक त्या रडण्याला शब्द फुटले. मला फक्त मैतर हवे होते बाबा, पण लंगड्याशी दोस्ती कराया कोणी बी तयार नाय. एक किसन्या होता, ता बी मला सोडून गेला. त्यांनी खेलाचं स्वांग करून मला या ढवातच मारलं, बुडिवलं, माझ्या मैताला बी बांधून इथं अडकिवलं. मी मेलो, पर हे माझ्या माऊलीला आजपातूर कळलेलं नाय. आणि तो पुन्हा रडू लागला. अघोऱ्याचं काळीज द्रवलं. त्याने विचारलं, मग आता तुला काय हवं? का गुंतून पडला आहेस इथं? सूड पाहिजे बाबा मला, सूड पाहिजे. माझं मारकरी दहा वर्षापासून खुशालीत आहेत आणि मी इथं मरतोय, सडतोय आणि रडतोय. मला सूड पाहिजे बाबा, मला सूड पाहिजे. लंगड्या बाळाने इच्छा बोलून दाखवली. अघोरी साधक असला तरी संत नव्हता. अपराध्यांना शिक्षा झालीच पाहिजे, निष्पापांना त्रास भोगावा लागू नये या मताचा होता. त्याच्या खडतर साधनेने त्याने अनेक चमत्कारिक सिद्धी अवगत केल्या होत्या. त्यातीलच काही त्याने लंगड्या बाळाच्या आत्म्याला दान केल्या. पण हेही बजावलं की यांचा उपयोग निष्पाप जीवांना त्रास देण्यासाठी करू नकोस. तुझा सूड पूर्ण कर आणि स्वर्गात निघून जा. लंगड्या बाळाचा आत्मा रडायचं थांबला, एकदम शांत झाला. श्वास घेण्यासाठी अघोरी पाण्याबाहेर आला. रानात फिरून त्याने वाळक्या काटक्या जमवल्या, त्यांची शेकोटी पेटवली. रात्र झाल्यावर वाघ, बिबट्या, कोल्ही, भूत, पिशाच्च कुणाचंच भय न बाळगता तो डोहाच्या काठावर उघड्यावरच झोपला.
आणि भल्या पहाटे शेकोटी विझण्याआधीच वाऱ्यालाही कळू न देता अज्ञात स्थळी निघून गेला. अघोऱ्याच्या चमत्काराने लंगड्या बाळाच्या अशांत आत्म्याला अनेक शक्ती प्राप्त झाल्या. तो डोहाबाहेर येऊन गावात मुक्त संचार करू लागला. चित्रविचित्र भयंकर रूपे घेऊन आपल्या मारेकऱ्यांना पछाडू लागला. पाशवी आवाजात साथ देऊ लागला. स्वप्नात असो किंवा जागेपणी त्यांना भास आभासाच्या मायावी डोहात गटांगळ्या खायला भाग पाडू लागला. आता तो पूर्वीचा असहाय्य लंगड्या बाळा नव्हता, तर सुडासाठी आसुसलेलं एक क्रूर सैतानी पिशाच्च होतं, ज्याला रोखण्याची ताकद कुणातच नव्हती. नदीऐवजी डोहावर मासे धरायला जाण्याची अवदसा त्यानेच प्रभाविभाच्या डोक्यात भरवली. ते तिथे पोचताच संधी साधून एकेकाचा काटा काढला आणि आपला सूड पूर्ण केला. प्रभाविभा, केशा, वसंत्या यांच्या जीवघेण्या चेष्टेमुळेच तो हकनाक मेला होता. पण सूड घेऊनही बाळ्याला मोक्ष मिळेना. अजूनही त्याचा आत्मा अशांतच होता. त्याला कृष्णा हवा होता. खरं तर कृष्णाचा त्याच्या मृत्यूशी काही संबंधच नाही. उलट प्रभाविभा छळू लागल्यावर कृष्णाने त्यांना अडवलं होतं. बाळाला तिथून जायला सांगितलं होतं. पण बाळा गेला नाही. उलट तुला रे काय करायचंय किसन्या असं म्हणाला. ज्याचं करावं भलं तो म्हणतो आपलंच खरं. कृष्णा चिडला. रागाच्या भरात म्हणाला, मग मर लंगड्या, तू मरायच्याच लायकीचा आहेस. आणि फणकाऱ्याने तिथून निघून गेला. हे सर्व तो बाळाच्या काळजीपायी बोललेला. बाळाने त्याचं ऐकलं असतं तर आज सर्व जिवंत असते, पण जिवंत होता फक्त किसन्या. सैतानी शक्तींनी दुरात्मा बनलेल्या बाळाला ते सहन झालं नाही. वसंत्याच्या कार्यासाठी गावी आलेल्या कृष्णाला त्याने पाशवी साथ देऊन भूल घातली. डोहाकडे बोलावलं, जलसमाधी घ्यायला लावली, पण तरीही त्याचं समाधान होईना. पुत्रवियोगाने व्याकुळ झालेली मंदा त्यांना परत मिळवण्यासाठी काहीही करायला तयार होती. अगदी काहीही. तिने पुन्हा डोहावर जाऊन समंध पूजा आरंभिली. याआधीही तसा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी ती पतीशी प्रतारणा करून प्रियकराची मनधरणी करणारी प्रेयसी होती. समंधाला योग्य ती आहुती तिला देता आली नाही. पण आता पुत्र शोकाने व्याकुळ झालेल्या मातेसाठी कुठलंच दिव्य अशक्य नव्हतं. तिच्या बापाने समंधाला खुश करण्यासाठी आपला उजवा हात कापून दिला होता. मंदाने आपली जीभच कापून दिली. समंध खुश झाला, पण एकदा मेलेले परतून येणं अशक्य. फक्त त्यांच्या आत्मे मंदाला दिसू लागले, तिच्याशी बोलू लागले. शोकाकुल माता तेवढ्यानेही खुश झाली. पुन्हा वरचेवर डोहावर येण्याचं ठरवून घरी परतली.
पण या समंध पूजेने एक मोठी गडबड करून ठेवल्याचं तिच्या लक्षातच आलं नाही. कारस्थानी समंधाने फक्त प्रभाविभाच नाही तर डोहात बुडून मेलेल्या सर्वांचेच आत्मे जागृत केले. सैतानी बाळ्याने तर आधीपासूनच उच्छाद मांडलेला. समंधाने त्याचा ताबा घेतला. रानवाटेने जाणाऱ्या किंवा गावातील कुणालाही भूल घालायला, मृत्यूची हाक द्यायला सुरुवात केली. भारलेले लोक डोहात येऊन जीव द्यायला लागले. समंध त्यांच्या आत्म्यांना गुलाम बनवू लागला. डोहात बुडालेल्यांचे आत्मे आपल्या जिवंतपणीच्या मूळ स्वभावावरच जात. जे सज्जन होते ते तसेच राहिले, पण जे कपटी वाईट होते ते दुरात्मे बनले. चांगल्या आत्म्यांना छळू लागले. आणखी काही वर्षे लोटली. म्हातारपणामुळे मंदाला रोज रोज डोहावर जाणं शक्य नव्हतं. अखेर काही झालं तरी आपली मुलं आता परतून येणार नाहीत हे कटू सत्य तिने स्वीकारलं. तिच्या दुःखावर खपली धरली. पोरांच्या अकाली जाण्याने तिचा आवाज हिरावला असं लोकांना वाटलं. डोहात मात्र समंधाची एक हाती सत्ता सुरूच होती. आपल्या मनोरंजनासाठी तो भल्या बुऱ्या आत्म्यांना सतावत होता, छळत होता, नवीन आत्म्यांची भर घालत होता. त्याचा सर्वात अलीकडचा बळी होता गरीब बिचारा संत्या. गौरी गणपतीच्या पवित्र कालावधीत समंधाला नाईलाजाने शांत बसावं लागलं. पण पितृपक्षात हैदोस घालता येईल म्हणून तो खुश होता. त्यात डोहाच्या वाटेवर असलेल्या वाडीतील शेवटच्या घरात तीन तरुण राहायला आलेले. त्यांची घट्ट मैत्री, लुटुपुटूचे वाद समंध आणि बाळ्या दोघांच्या डोळ्यात खुपत होते. त्यांच्यावर मृत्यूचा फास टाकण्याचे सर्वतोपरी प्रयत्न त्यांनी केले, पण यश मिळालं नाही. आणि आज त्यांच्यापैकी दोघांना भुलवून ते डोहापर्यंत घेऊनच आले. तर घडलं असं होतं की सकाळ सकाळी चेतूची हाक सचिनच्या कानावर पडली. तो परसात उभा राहून दोघांना बोलावत होता. सचिनने जांभई देतच खिडकीतून डोकावून बघितलं तर चेतू बाहेर उभा. त्याला पाहताच म्हणाला, अरे बघत काय उभा आहेस, लवकर तयार हो, विशाललाही उठव. अशी गंमत दाखवतो तुम्हाला की आयुष्यात कधी विसरणार नाही. या मामाच्या गावाला आल्यापासून सचिनने फक्त भुताटकीच पाहिली होती. गंमत म्हटल्यावर तो एकदम खुश झाला. रानात कुठेतरी चिकन पार्टी असेल असंच आधी त्याला वाटलं. त्याने विशालला उठवलं आणि आहे त्याच कपड्यांवर दोघे परसामागच्या रानवाटेने त्याच्या मागोमाग निघाले.
पण स्मितासोबत दैत्यापुरात गेलेला चेतू घरामागच्या पायवाटेवरून कसा परत येईल असा साधा विचारही त्यांनी केला नाही. खरं तर इतर कोणी त्यांना साथ दिली असती तर नक्कीच शंकेला वाव होता. पण जळाने वठवलेल्या चेतूच्या हुबेहूब रूपामुळे यावेळी त्यांची फसगत झाली. विचारांच्या तंद्रीत मी डोहावर पोचलो. आज आभाळात ढगांची दाटी होती, पण पाऊस बरसत नव्हता. वारा पडलेला. कारस्थानी मनुष्य आपल्या मनातील कुणाला कळू देत नाही तसा डोह चिडीचूप बसलेला. मी जवळ गेलो तर काठावरील उथळ पाण्यापासून अर्धा एक फूट वर सचिन आणि विशाल बेशुद्धावस्थेत लटकत होते, तेही कुठल्या आधाराशिवाय. माना खाली झुकलेल्या, खांदे पडलेले, पावलं मागे ताणलेली, जणू एखाद्या अदृश्य शक्तीने आपल्या दोन्ही हातात दोघांची मानगुट धरून ठेवली असावी. नशीब ते जिवंत होते. मी धावतच जवळ गेलो, पण तसे ते दोघे डोहात आणखी पुढे सरकले. अखेर कळून चुकलं, जळ त्यांना नाही मलाच बोलावत होता. अखेर कळून चुकलं की जळ त्यांना नाही मलाच बोलावत होता. ते फक्त चारा होते. मी त्यांना सणानिमित्त मौजमजा करायला सोबत घेऊन आलो होतो, मरण्यासाठी नाही. सचिन कायम तक्रार करायचा, तुझ्यासोबत राहून माझी जिंदगी बर्बाद होईल. पण मी तसं होऊ देणार नव्हतो. मी डोहाकडे पाहून ओरडलो, बाळा बाहेर ये. मला माहिती आहे हे सर्व तूच करतोयस, पण माझ्या मित्रांना जिवंत सोड. त्या बदल्यात मी काहीही करायला तयार आहे. अचानक डोहाभोवती चिवचिवणारे पक्षी गप्प बसले. पाण्यावरून हलकीशी वाफ उडू लागली आणि डोहात माझ्यापासून वीस एक फुटांवर एक भयंकर चेहरा पाण्याबाहेर डोकावला. हाच कदाचित डोहातील जळ असेल किंवा बाळाचा तृप्त आत्मा किंवा संबंध. चेतन, ए चेतू, आपल्या दोस्तांसाठी तू काय बी करायला तयार हायस म्हणतोस, मग पाण्याबाहेर का उभा? ढवात ये, आमच्याशी खेळ. तो भयंकर चेहरा किडके दात दाखवत बडबडला. येईन, तू सांगशील ते करेन, पण आधी या दोघांना सोड. मी पळून जाणार नाही, तसा प्रयत्नही करणार नाही, वचन देतो हवं तर. मी करारी आवाजात म्हटलं. तो गंभीर झाला. चेहऱ्यावरचं खुनशी हास्य मावळलं. दोरीवर पडदा सरकावा तसे सचिन विशाल डोहावरून अलगद सरकत किनाऱ्याकडे आले आणि तिथल्या मऊ मऊ चिखलात धपकन पडले. अजूनही शुद्धीत आले नव्हते.
ये, पाण्यात ये. दोस्तांना जिवंत बघायचंय तर तुझा नाहीतर तुझ्या जवळच्या माणसाचा घास खाया दे. तो पुन्हा भयप्रद आवाजात पुटपुटला. माझ्याकडे पर्यायच नव्हता. त्याचं नसतं ऐकलं तर त्याने पुन्हा त्या दोघांना डोहात ओढून घेतलं असतं आणि मग ते वाचले नसते. मी पाण्यात उतरलो. एकेका पावलाबरोबर पाण्याची खोली वाढू लागली. खाली मऊशार चिखल जाणवत होता. ढोपरभर पाण्यात पोचताच कुणीतरी मजबूत हातांनी माझे पाय पकडले आणि टराटरा खेचत आणखी पुढे नेऊ लागले. समोरचा क्रूर चेहरा मागे मागे जात माझ्याकडे पाहून हसत होता. मी गळ्यापर्यंत पाण्यात बुडालो. अंत दिसू लागला. मान वर करून आभाळाकडे नजर टाकली, पण काळ्या ढगांनी ते झाकून टाकलेलं. आयुष्यभर पिशाच्चांशी लढलो. एक दिवस ते वरचढ ठरणारच होते. मृत्यू दिसू लागला. नाकातोंडाला पाणी लागताच मी डोळे मिटले. कुठलाही प्रतिकार न करता निमूटपणे तळाशी गेलो. पायच जखडलेले असताना पोहण्याचा झटापटीचा प्रयत्न तरी कसा करणार? डोहाच्या मधोमध तळाखाली चिखल चांगला फूट दोन फूट दाट होता. पाय ढोपरापर्यंत आत गेले. अजून त्या क्रूर हातांची पकड ढिली झाली नव्हती. मी शांत राहून श्वासांची गती मंद केली. हाच मृत्यू असेल तर रडत भेकत नाही, धैर्याने त्याला सामोरा जाईन. पाण्याखाली एक एक क्षण एकेका तासासारखा भासत होता. आसपास हिडीस पिशाच्चे मासोळीसारखी घिरट्या घालत होती. त्यांचं अमानवी हसणं पाण्यातही ऐकू येत होतं. आणि जीवन मृत्यूच्या सीमारेषेवर असताना पुन्हा एक साक्षात्कार झाला. चाळीस वर्षांपूर्वीची ती टळटळीत दुपार. आपल्या प्रेमाला नाकारणाऱ्या वसंतावर कोयतीने निर्घृण वार करून त्याला डोहात ढकलून मंदा माघारी निघून गेली. अतिरक्तस्रावाने वसंता बेशुद्ध झाला होता, पण मेला नव्हता. मंदाने केलेले घाव खोल होते, पण वर्मी लागलेले नव्हते. खुरडत खरडत कसा तरी तो किनाऱ्यावर आला आणि उन्हाची तीव्र झळ लागून पुन्हा ग्लानीत हरवला. बेहोशीत त्याला एक स्वप्न पडलं किंवा माझ्यासारखी भविष्याची पूर्वानुभूती झाली म्हणा हवं तर. याच डोहात एक तरुण सैतानी ताकदींशी लढतो आहे. त्या सैतानी शक्तींनी त्याच्या मित्राला जीवनदान देण्याच्या बदल्यात त्या तरुणाचा किंवा त्याच्या जवळच्या माणसाचा बळी मागितला आहे. तो द्यावाच लागेल, त्याशिवाय सुटका नाही. तो निर्भीड तरुण कुठलाही विचार न करता स्वतःचा जीव बहाल करून डोहात उतरतो.
त्याचा चेहरा ओळखीचा वाटतो, कारण तो वसंताला आपल्या लाडक्या बहिणीसारखा, मंजूसारखा दिसतो. म्हणजे हा आपला भाचा तर नाही, अजूनही जन्माला न आलेला, पण जो आपल्या मित्रांसाठी सैतानी शक्तींकडे जीव आणि आत्मा दोन्ही गहाण ठेवू शकतो, तो आणखी कित्येक आयुष्य वाचवू शकतो, घडवू शकतो. तो जगायलाच हवा. अचानक वसंता आपल्या या जगातही न आलेल्या भाच्यावर जीवापाड प्रेम करू लागला, त्याची काळजी करू लागला. चाळीस वर्षानंतर घडणारी ही लढाई त्याने जिंकायलाच हवी. वसंता पुन्हा शुद्धीत आला, कसाबसा उभा राहिला. इथून गावात पोचला असता आणि वेळेवर मदत मिळाली असती तर तो वाचलाही असता. पण तो उलट पावली डोहात शिरला आणि हसत हसत त्याने स्वतःला डोहाच्या स्वाधीन केलं. आणि आज जीवन मरणाच्या सीमारेषेवर असताना मला हे सगळं पुन्हा दिसतंय. अखेरचा प्राणवायू फुफ्फुसात शिल्लक असताना मी डोळे उघडतो आणि तो चेहरा दिसतो जो आजवर मी केवळ चंदनाच्या हारांनी सजवलेल्या फोटोत पाहिला होता, वसंत मामाचा. तो म्हणतो, चेतुबाळा उठ, ही लढाई संपलेली नाही. समंधाला आहुती मिळाली आहे, तू त्याला बांधील नाहीस. लढ राजा, पूर्ण प्राणपणाने लढ, आम्हाला मुक्ती दे. मामाचं ऋण भाच्याला फेडावं लागतं. मी खाडकन डोळे उघडले. मामाचा चेहरा विरून गेला. मी पाण्यावर येण्याची धडपड केली, पण पाय अजूनही जखडलेले. तेव्हाच दोन सावल्या डावी उजवीकडून तरंगत आल्या आणि त्यांनी पाय सोडवले. आधी मला त्या मासोळ्या वाटल्या, पण ते कृष्णा मामा आणि वसंत्या होते. पाय मोकळे होताच मी वेगाने वर पोहत गेलो आणि छाती भरून श्वास घेतला. ठसका लागला. डोहात आता वेगळीच हालचाल जाणवत होती. पाण्यावर वाफा तरंगत होत्या. ढगांची काजळी आणखी दाट झालेली. नरकाचा भास होत होता. एकाएकी मला प्रभाविभा, केशा, कृष्णा, वसंत्या, संत्या, बाळा आणि वसंत मामा या सगळ्यांचे आत्मे दिसू लागले, पण एकमेकांविरोधात उभे ठाकलेले. समंधाच्या प्रभावाखाली असलेला बाळ्या प्रभाविभा, केशा आणि इतर दुरात्म्यांचं नेतृत्व करत होता, तर वसंत मामा, कृष्णा, संत्या, वसंत्या हे त्यांच्या विरोधात उभे ठाकलेले. मला काठापर्यंत पोहून जाण्याची उसंत मिळावी म्हणून ते या सैतानी शक्तींशी लढणार होते. रानातील एकाकी डोहावर सृष्टदृष्टांचं युद्धच छेडलं गेलं, पण नेहमीप्रमाणे सृष्टांची संख्या आणि ताकद दोन्ही कमी होती. अघोरी शक्तींनी उन्मत्त बनलेला बाळा समंधाच्या वर्चस्वाखाली अधिकच भयंकर बनला होता. सृष्टात्मे त्याच्या ताकदीशी बरोबरी करू शकत नव्हते.
पाहता पाहता बाळाने एका अवाढव्य लांबलचक मासोळीचं रूप धारण केलं. इतर दुष्ट आत्मे तिच्यात सामावले. ईल सारखी दिसणारी ती क्रूर मासोळी सृष्ट आत्म्यांना आपल्या जीवघेण्या शेपटाचे तडाखे देत माझ्या दिशेने आली. आता मी अलिप्त राहू शकत नव्हतो. पण एक साधारण मानवी देह समंधाचा सामना कसा काय करणार? आणीबाणी ओळखून वसंत मामा, कृष्णा आणि इतर सृष्ट आत्म्यांनी माझ्या देहात शिरकाव केला. एक अलौकिक ताकद अंगात संचारली. मला गिळंकृत करण्यासाठी आव असलेल्या मासोळीचा जबडाच मी दोन्ही हातांनी धरला आणि तिला किनाऱ्याकडे खेचू लागलो. ती मला डोहाकडे खेचू लागली. अर्थात तिची ताकद जास्त होती. समंध आत्म्यांवर जगतो. जितके दुरात्मे त्याच्या अधीन तितका तो अधिक बलशाली. त्यात बाळ्यासारखा अघोरी ताकदीचा आत्मा त्याच्या बाजूने असल्याने आमचं जिंकणं कठीणच होतं. मी त्या मासोळीच्या तोंडातील अथांग काळ्या पोकळीकडे पाहून आवाहन केलं, बाळा, मला ठाऊक आहे तू इथे आहेस, पण तू चुकीच्या बाजूने लढतोयस मित्रा. ज्यांनी तुला ठार केलं तू त्यांचाच पक्ष घेऊन आपल्या जिवलग मित्राच्या, कृष्णाच्या विरोधात कसा जाऊ शकतोस? अरे, तुझ्या समाधानासाठी त्याने स्वतःचा देहत्याग केला. मला माहिती आहे तू अतृप्त आहेस मित्रा, पण मी तुझी इच्छा पूर्ण करेन. तुझी आई जिवंत असेल तर तिला जाऊन भेटेन. तू कधी आणि कसा मेलास हे तिला सांगेन. तिच्या काळजाला लागलेला घोर संपवून टाकेन. तुला मुक्ती देईन बाळा, मी तुला मुक्ती देईन. हे ऐकताच जादू झाल्याप्रमाणे तो अवाढव्य मासा एकाएकी अर्ध्या आकाराचा झाला. त्याचा जोरही विलक्षण ओसरला. कदाचित बाळ्याने पक्ष बदलला असावा. तरी अजून अनेक दुरात्मे त्या समंधाचे गुलाम होते. पण आमची ताकद वाढली होती. त्या ताकदीचा उपयोग करून मी मासोळीला गुडघाभर पाण्यात खेचून आणलं. तिच्या धारदार दातांनी माझे हात रक्तबंबाळ झाले, पण मी त्याला सोडलं नाही. तिच्या झटापटीने पाणी दहा बारा फूट उंच उडू लागलं. आता फक्त एक शेवटचा झटका आणि मी त्या मासोळीला किनाऱ्यावर खेचून आणलंच असतं. जमिनीवर येताच डोहात बुडालेल्या दुरात्म्यांची ताकद निम्मी झाली असती. समंध हतबल झाला असता आणि हे त्यालाही ठाऊक असावं. त्याने पूर्ण राखीव ताकद वापरली आणि पुन्हा मला पाण्यात खेचू लागला. पण तेव्हाच मागून दोघांनी येऊन माझी कंबर पकडली. ते सचिन आणि विशाल होते. त्यांना सुखरूप पाहून मला आनंद झाला. नवी कुमक मिळताच ती सैतानी मासोळी पूर्णपणे किनाऱ्यावर खेचण्यात आम्ही यशस्वी झालो. पण अजूनही तिची तडफड संपली नव्हती. ते पाहून मी किनाऱ्यावरचा एक अवजड दगड उचलला आणि तिचं डोकंच ठेचलं.
भयंकर चित्कारत तो पाशवी जीव गतप्राण झाला. एकाएकी सडू लागला आणि क्षणार्धात असंख्य काळी फुलपाखरे बाहेर पडून आभाळाकडे निघाली. मागे काही म्हणजे काहीच उरलं नाही. आम्ही एक अशक्यप्राय युद्ध जिंकलं होतं. लवकरच चिंतातूर दत्त्या मामा, पुजारी काका, स्मिता, जुई आणि इतर तीन चार जण डोहावर पोचले. मी पुन्हा डोहात बुडी मारून कातळाला बांधलेला बाळाचा सांगाडा बाहेर काढला. आसपासची लाकडं जमवून तिथेच त्याला अग्नी दिला. सचिन आणि विशाल इतरांना काय घडलं ते समजावत असताना मी पुजारी काकांसोबत डोहाच्या काठावरच श्राद्धाला बसलो. पहिलं श्राद्ध घातलं माझ्यासाठी बलिदान देणाऱ्या माझ्या वसंत मामाचं, मग बाळाचं. त्याचं श्राद्ध तर कधी कोणी घातलंच नव्हतं. मग इतरांचं. डोहावर आता बरेच कावळे घोंगावू लागलेले. सूर्यास्तापर्यंत घरी परतलो. काळजीने मामींचा जीव एवढासा झालेला, पण सगळे सुखरूप आहेत हे पाहून त्यांना बरं वाटलं. दुसऱ्याच दिवशी आम्ही बाळाच्या मामाच्या गावी जाऊन त्याच्या आईला शोधून काढलं. बिचारी खंगली होती, भावाकडेच राहत होती, पण ते तिचे उत्तम काळजी घेत होते. बाळाची रक्षा आम्ही त्यांच्या स्वाधीन केली. काय घडलं होतं ते सांगितलं. त्याच्या मारेकऱ्यांना शिक्षा मिळाली हेही सांगितलं. म्हातारीने समाधानाने अश्रू ढाळले. पुन्हा घरी परतलो. मंदाला काय शिक्षा द्यायची ठरवलेस तू? आपल्या लहान भावाच्या दुर्दैवी मृत्यूने व्यथित झालेल्या मामांनी विचारलं. काही नको. वसंत मामाने तिचं प्रेम नाकारल्याचा सूड तिने उगवला. बाळाने पांडवांनी त्याची मैत्री नाकारल्याचा सूड उगवला. ही सुडाची अनिष्ट परंपरा इथेच खंडित करायला हवी मामा. मंदाला शिक्षा मिळाली. तिचे करते सवरते जुळे लेक बुडाले. आवाज गमावला. आता म्हातारपणात तिला आणखी काय शिक्षा देणार? जाऊ देत, तिला माफ करूया. वसंत मामालाही हेच हवं होतं. मी उत्तर दिलं. मग दत्त्या मामांनी तो विषयच सोडून दिला. मुंबईला परतण्यापूर्वी मी एकटाच पुन्हा एकदा डोहावर जाऊन आलो. पाण्यावरची हिरवळ हटली होती. स्वच्छ सूर्यप्रकाशात पाणी चमचमत होतं. कमळं खुललेली आणि काही बदकं देखील तरंगत होती. त्याच्या तळाशी वाढणारं सैतानी शक्तींचं बांडगुळ आम्ही उखडून टाकलं होतं. आता डोह माझ्याकडे पाहून प्रसन्नपणे हसत होता.
सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली Duniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.